ठाण्यात उमेदवार जाहीर नाही, शिवसेनेच्या मेळाव्यांचा धडाका सुरूच आहे. बालेकिल्ला राखण्यासाठी मुख्यमंत्र्यांचं नियोजन. ठाण्यात अद्याप उमेदवार जाहीर झालेला नाही, शिवसेनेच्या मेळाव्यांचा मात्र धडाका हा सुरूच आहे. बालेकिल्ला राखण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडून नियोजन केलं जात आहे. आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेले आहेत. कुणाल, ठाण्यामध्ये उमेदवार अद्याप शिवसेनेकडून जाहीर झालेला नाहीये. बालेकिल्ला राखण्यासाठी मात्र मुख्यमंत्र्यांचं पुरेपूर असं नियोजन आपण पाहतोय. त्या ठिकाणी मेळावे घेतले जातात, मेळाव्यांचा धडाका या ठिकाणी सुरूच आहे.
नीलम, लोकसभा निवडणुकींचे रणधुमाळी ज्याप्रमाणे सुरू झाली आणि यानंतर जागा वाटपांचा धडाका देखील सुरू झालेला पाहायला मिळाला. महाविकास आघाडीमध्ये देखील तिढे असलेले पाहायला मिळत आहेत, तर महायुतीमध्ये देखील अनेक जागांवरून तिढे जे आहेत ते निर्माण झालेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे एकंदरीतच ठाणे लोकसभा मतदारसंघ ही जागा कुणाच्या वाट्याला जाणार हे अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी सुद्धा भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे तिन्ही पक्ष मिळून ज्याप्रमाणे या संपूर्ण मतदारसंघामध्ये जे मेळावे घेत आहेत पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळावे, त्याचप्रमाणे शिवसेना देखील आता मोठ्या प्रमाणात मेळावे जे आहे ते घ्यायला सुरुवात केलेली आहे. कारण या 2 ते 3 दिवसामध्ये साधारण 4 ते 5 मेळावे जे आहेत ते विविध प्रभागांमध्ये घेण्यात आलेले आहेत. 2 ते 3 प्रभाग मिळून एक असा मेळावा जो आहे तो मोठ्या प्रमाणात घेण्यात येतोय. आपल्याला माहिती आहे की शासकीय कोणत्याही हॉलवरती जी मेळावे आहेत ते घेऊ शकत नाहीये, कारण आचारसंहिता चालू आहे. त्यामुळे खाजगी हॉलमध्ये हे संपूर्ण मेळावे जे आहेत ते मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात महिला वर्ग या ठिकाणी येत आहेत आणि या संपूर्ण मेळाव्यातून एकच आवाहन जे आहे ते करण्यात येत आहे. म्हणजेच तिन्ही जे संभाव्य उमेदवार म्हणजे इच्छुक उमेदवार आहेत, नरेश म्हस्के असतील, प्रताप सरनाईक असतील, रवींद्र फाटक असतील, यांच्या माध्यमातून एकच आवाहन जे आहे ते कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना करण्यात येत आहे की आगामी काळामध्ये गटप्रमुख जरी उमेदवार म्हणून दिला तरी सुद्धा आपल्या समोर पंतप्रधान हे उमेदवार असणार आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उमेदवार असणार आहेत. त्यांच्याकडे बघून आपल्याला त्याला उमेदवार म्हणून मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचं आणि या प्रत्येक मेळाव्यांमध्ये मोठ्या प्रमाणात जे निशाणा आहे तो उबाठा गटावरती साधताना पाहायला मिळतात. काल देखील जो मेळावा झाला म्हणजेच कोलशेत असेल, मनोरमा नगर असतील, इथले माजी नगरसेवक संजय भोईर, देवराम भोईर, उषा भोईर, भूषण भोईर यांच्या मतदारसंघामध्ये हा संपूर्ण मेळावा घेण्यात आला आणि या मेळाव्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात उबाठा गटाला निशाणा करण्यात आला आणि यानंतर कार्यकर्त्यांना देखील सांगण्यात आलं की खरे गद्दार हे ते आहेत असं देखील सांगण्यात आलेलं आहे. मात्र जरी उमेदवार घोषित झाला नसला तरी सुद्धा महायुतीलाच मतदान करा असं सांगत उमेदवार जाहीर नसून देखील मोठ्या प्रमाणात मेळावे जे आहेत ते शिवसेनेच्या वतीने घेण्यात येत आहेत. एकंदरीतच उमेदवार जर जाहीर झाला आणि तो जर वादग्रस्त असला किंवा तो जर शिवसैनिकांना मान्य नसला तरी सुद्धा आतापर्यंत झालेल्या मेळाव्यातून आपण मतदारांपर्यंत पोहोचू शकतो. वर पदाधिकारी लेवलला जरी नाराजी असली तरी सुद्धा मतदारांमध्ये महायुतीबद्दल जनजागृती करणं महत्वाचं आहे आणि याचसाठी हा संपूर्ण प्रयत्न आहे.
नक्कीच.
कारण फॉर्म भरण्याच्या ऐन टायमाला देखील उमेदवार घोषित होण्याची शक्यता आहे आणि तोपर्यंत ह्या सगळ्या प्रचार जो आहे तो उरकून घ्यायचा आहे, जेणेकरून प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचल्यानंतर उमेदवार कोणीही जाहीर झाला तरी सुद्धा मतदारांकडून मतदानाची अपेक्षा जी आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आहे. नीलम,
नक्कीच आपण पाहतोय की ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. शिवसेनेचाच या ठिकाणी उमेदवार असू शकतो. आपण तीन नावंही सांगितलेली आहेत, त्यातलं नाव एक नाव कोणतं पुढे येतंय आता सध्या?
खरं तर ही तीन नावं मी जी घेतलेली आहेत तर त्या तीन नावांच्या पलीकडे अजून एक नाव आहे, ते म्हणजे भाजपचे संजीव नाईक. या नावाची देखील चर्चा मागील काही दिवसांपासून सुरू आहे, कारण भारतीय जनता पार्टीचं एक मोठं पक्ष कार्यालय ठाण्यामध्ये उद्घाटन करण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी न चुकता या ठिकाणी नमूद केलेलं आहे की भारतीय जनता पक्ष हा ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये मोठा पक्ष आहे, कारण या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये तीन जे आमदार आहेत ते भारतीय जनता पक्षाचे आहेत. एक आमदार गीता जैन जे आहेत त्या अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्ष हा मोठा असल्याचं आवर्जून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळे या जागेवरती भाजप देखील आग्रही असलेलं पाहायला मिळतंय. 1996 पर्यंत याच जागेवरती भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जे आहेत ते सातत्याने निवडून येताना पाहायला मिळाले. रामभाऊ म्हाळगी असतील, त्याचप्रमाणे राम कापसे असतील, यांसारखे उमेदवार जे आहेत ते याच मतदारसंघामध्ये होते. नंतर 1996 पासून ही जागा संपूर्णतः शिवसेनेकडे आली आणि अशाच प्रकारचा साथ घालत जे शिवसैनिक आहेत, जे मेळावे घेतात, ते नेते असं म्हणतायत की 1996 ला खेचून आणलेली ही जागा पुन्हा आम्हालाच हवी आहे आणि त्यामुळे ही जागा शिवसेनेला राहावी, धनुष्यबाणावर ही.
नक्कीच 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 आपण पाहतोय की भाजपाकडून सुद्धा आणि शिवसेनेकडून सुद्धा ठाण्यामध्ये असं बरंचसं काम हे करण्यात आलेलं आहे आणि दोघांचा आग्रह सुद्धा असू शकतो. याकडे आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.